गुरुदेव दत्त. केवळ विद्वानांनाच नाही तर सर्वसाधारणांचाही उद्धार करण्यासाठीच श्री दत्त अवतार दत्तांचा जन्म झाला. परम करुणामय दत्त भगवंतांनी वारंवार वेगवेगळे अवतार घेऊन दीनजनांचा उद्धार केला आहे. श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नरसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ इत्यादी दत्त अवतार आहेत. श्री प्रभूंच्या अवताराला स्मरण करताच भक्तांवर कृपा करणारे दैवत असे म्हटले जाते. भक्ती करणाऱ्या भक्तालाच ते कृपा करतात असे नव्हे, तर संकटाच्या वेळी कोणीही त्यांचे स्मरण करताच ते त्यांच्यावर कृपेचा वर्षाव करतात. दत्त अवतारातला पहिला कलियुगातला अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होय. या व्हिडिओमध्ये आपण श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार चरित्र, उपदेश आणि कार्य बघणार आहोत. श्रीपाद श्रीवल्लभांना श्री दत्तगुरूंचा पहिला अवतार मानण्यात येते. नरसिंह सरस्वतींचा पूर्व अवतार असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ यांच्याविषयीची माहिती श्री गुरुचरित्राच्या 5व्या व 9व्या या दोन अध्यायांमध्ये आहे. आंध्र प्रदेशातील गोदावरी जिल्ह्याजवळ पिठापुरम येथे आपाळराज आणि सुमती हे दाम्पत्य राहत होते. सुमती ही अतिथी धर्म पाळणारी साध्वी स्त्री होती. एक दिवस अमावस्या श्राद्ध घालत असताना ब्राह्मण भोजन देण्याआधीच एक अवधूत भिक्षा मागण्यास आला. त्याला सुमतीने भिक्षा दिल्यावर तुझ्या पोटी ऋषितुल्य एक पुत्र जन्म घेईल असा आशीर्वाद देऊन लुप्त झाले. हे अवधूत प्रत्यक्ष दत्तात्रेयच होते. पुढे सुमतीस पुत्ररत्न झाले. प्रत्यक्ष श्री दत्तांच्या प्रसादाने झाल्यामुळे त्यांचे नाव श्रीपाद ठेवण्यात आले. श्रीपादची मुंज व वेदाभ्यास पूर्ण झाला आणि ते उत्तरेस निघाले. महाबळेश्वरला 3 वर्ष गुप्त राहिले. श्रीशैल्यम व कुरवपूर येथे वास्तव्य केले. ते रोज गंगास्नान करत, अनेक चमत्कार करत, लोकांची दुःखे दूर करत दत्तप्रसार कार्य त्यांनी सुरू ठेवले. कुरवपूर येथे अश्विन वद्य द्वादशीला मघा नक्षत्र व सिंहरास असताना त्यांनी देह ठेवला. या दिवशी गुरुद्वादशी उत्सव साजरा करण्यात येतो. वासुदेवानंद टेंबेस्वामी 1830 मध्ये पिठापूरला आले आणि त्यांनी 1830ला पिठापूर हे श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान असल्याचे सांगितले व त्यांच्या पादुका त्याच ठिकाणी स्थापन केल्या. श्रीपाद श्रीवल्लभांचे अवतार चरित्र हे पुढील काळात निर्माण केले गेले. यापुढील व्हिडिओमध्ये आपण दत्तप्रभूंचा दुसरा अवतार श्री नरसिंह सरस्वती यांचा उपदेश चरित्र आणि कार्य बघणार आहोत. धन्यवाद.